Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत विकास विद्यालय अजनाळे या संघाचे वर्चस्व. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी क्रीडा संकुलन या ठिकाणी झालेल्या तालुकास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये 17 वर्ष वयोगटांमध्ये विकास विद्यालयाच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला. या स्पर्धेत विकास विद्यालयाच्या खेळाडूंनी अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी करून खो खो खेळाची सर्व कौशल्य आत्मसात केली व त्या कौशल्याचा योग्य ठिकाणी वापर करून प्रतिस्पर्धी संघावर वर्चस्व निर्माण केले. सेमीफायनलचा सामना शिवणे माध्यमिक विद्यालय शिवणे या संघाबरोबर झाला. या सामन्यामध्ये विकास विद्यालयाच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आपले वर्चस्व सिद्ध केले होते. शिवणे या संघावर 5 मिनिटं विजय राखून मिळवला व अगदी दिमाखात अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. अंतिम सामना चिंचोली माध्यमिक विद्यालय चिंचोली या संघाबरोबर झाला. दोन्ही संघाचा या स्पर्धेत दबदबा होता. कोण विजेतेपद मिळवेल हे कोणालाही सांगता येत नव्हतं. मात्र विकास विद्यालयाच्या संघाने जणू 100% ठरवलंच होतं की काही जरी झालं तरी या स्पर्धेत आपणच विजेता होणार आणि ते सत्यात उतरलं. पहिल्या डावामध्ये विकास विद्यालयाच्या संघानं 5 गुणांची आघाडी घेतली व चिंचोली माध्यमिक विद्यालय चिंचोली या संघावर निर्धारित वेळेत 10 गुणांनी विजय मिळवला आणि खो खो या खेळामध्ये विकास विद्यालयाचं वर्चस्व असल्याचं सिद्ध केलं. या संघामध्ये विशेष करून सर्वच खेळाडू अगदी मनापासून अप्रतिम खेळले. आक्रमण व संरक्षण या दोन्हीमध्ये प्रतिस्पर्धी संघाच्या वरचढ ठरले. त्यामुळे विजेतेपदाला गवसणी घातली. या सर्व खो खो खेळाडूंना विकास विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री एलपले बीबी, SM Kolawale, Ashish sir, विद्यालयाचे माजी खेळाडू राकेश पवार, प्रकाश एलपले व अतुल कोळवले यांचे अचूक असे मार्गदर्शन लाभले. या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य अशोक यलमारवर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विजेतेपदाची बातमी समजल्याबरोबर संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाददादा एलपले, सचिव विजय एलपले, माजी प्राचार्य शामराव कोळवले यांनी खूप खूप अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.